अभिनेत्री madhurani prabhulkar सध्या स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते या मालिकेत अरुंधती ही भूमिका साकारतीये. तिच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. याच सोबत कलाकार सेटवर काय गोष्टी घडतात हे शेअर करत असतात. तर आता मधुराणीने तिचा एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात अंगाई गाऊन ती जानकीला झोपवतीये. पाहुयात तिचा हा व्हिडिओ.
निजली रात निजे चांदोबाही, बाळाला झोप का ग येत नाही. धावूनिया तुझ्या पाठ दिस गेला सारा, घरभर सारा तुझ्या खेळाचा पसारा. धावूनिया तुझ्या पाठ दिस गेला सारा, घरभर सारा तुझ्या खेळाचा पसारा. मागितले जे जे तुला दिले मी आणून, सारे देता येते निज आणावी कुठून. ज्योत जीवाची जीवाने करे उजळत नाही. निजली रात निजे चांदोबाही, बाळाला झोप का ग येत नाही. सांगता सांगता माझी दमली कहाणी.
तिने या व्हिडिओला डेली सोप म्हणजे जवळपास रोजचं शूटिंग आणि त्यात एखादा दिवस म्हणजे परीक्षा असते. मला या गाण्याचं शूट करायचं होतं, त्या दिवशी प्रचंड मायग्रेनचा त्रास होत होता, पण काम करणं प्राप्त होतं. सेटवर गेल्यावर मला ही अंगाई गायची आहे हे समजलं. सलीलच्या चाली गायला अवघड असतात, ती बसवायची आणि लाईव्ह गायची, इतकं डोकं ठणकत असताना म्हणजे मला अजूनच टेन्शन आलं. पण संदीपच्या शब्दात आणि सलीलच्या चालीत जादू असते. जसं मी गाणं गुणगुणायला लागले तसं मला शांत वाटायला लागलं आणि गाण्यात त्या बाळाला मी थोपटत आहे खरी, पण मनात मी स्वतःला जणू जोजवत होते. संगीताची जादू ती हीच. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा, असं कॅप्शन दिलंय. तर अनेकांनी कमेंट्स करत तिच्या मेहनतीचं कौतुक केलंय. तुम्हाला मधुराणीचा अभिनय आवडतो काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.